नमस्कार मंडळी, दिवाळी पार्टीसाठी पनीर, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा असं घालून मिक्स भाजी तयार केली होती. त्याची रेसिपी सांगा म्हणून मला कमेंट आली होती, तर रेसिपी सांगते. एकूण 40 ते 45 लोकांसाठी ही भाजी करायची होती. एक ट्रे भाजी झाली पाहिजे अशा हिशोबाने सगळ्या भाज्या घेतल्या. त्यासाठी 4 मोठे कांदे चिरून घेतले. इकडे जे कांदे आहे ते बऱ्यापैकी मोठे असतात. इकडचा एक कांदा म्हणजे भारतातले आपले 2 किंवा 3 कांदे असं समजा. इकडे शिमला मिरचीसुद्धा बऱ्यापैकी मोठी असते. 5 शिमला मिरची घेतल्या होत्या, त्या धुवून चिरून घेतल्या. नंतर 12 टोमॅटो घेतले होते. टोमॅटोची जी साईज आहे ती आपल्या भारता एवढीच आहे. टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून घेतले आणि चिरून घेतले. सगळ्या भाज्या आधी चिरून ठेवल्या. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलं, हिंग घातला. त्यानंतर कांदा घातला, कांदा लालसर परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घातला चिरलेला, टोमॅटो पण परतून घेतला. त्यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर, काळा मसाला आणि धने पावडर टाकलेली आहे. हे सगळं परतून घेतलं आहे. इकडे जे पनीर घेतलेलं आहे ते पनीर म्हणजे कॉस्कोमध्ये पनीरचा मोठा ब्लॉक येतो, तेवढं पनीर मी इथे वापरलेलं आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार तुम्ही भाजीमध्ये पनीर घालू शकता. तुम्हाला जर जास्त पनीर हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा यामध्ये पनीर वापरू शकता. जर कमी हवं असेल तर कमीसुद्धा तुम्ही वापरू शकता. कांदा आणि टोमॅटो छान शिजत आल्यानंतर यामध्ये कट केलेली जी शिमला मिरची होती ती शिमला मिरची घातली आणि सगळी भाजी छान सगळीकडनं हलवून घेतली आहे. चवीनुसार मीठ पेरलं आणि ही भाजी शिजताना यावर झाकण ठेवलेलं नाही आहे, कारण शिमला मिरचीचा रंग तसाच राहावा म्हणून झाकण ठेवलेलं नाही आहे. एकीकडे एका स्टीलच्या मोठ्या कढईमध्ये एक पळी तेल घातलं, त्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडा काळा मसाला आणि धने पावडर घातली आणि जे कट केलेलं जे पनीर होतं ते सगळं पनीर यामध्ये घातलं आणि या तेलामध्ये हे पनीर परतून घेतलं आहे 5 ते 7 मिनटं. तोपर्यंत भाजी शिजत आलेली आहे. या भाजीतली शिमला मिरची पण शिजत आलेली आहे. त्यानंतर थोडं थोडं करून सगळं पनीर या भाजीमध्ये घातलं आणि सगळीकडनं ही भाजी हलवून घेतली आणि अगदी 5 मिनटातच गॅस बंद करून ठेवला. सगळी छान भाजी तयार झाली आहे. ही पार्टीसाठी न्यायची होती म्हणून ही छान टेस्टी भाजी तयार केलेली आहे. नंतर स्टीलच्या कढईमध्ये ही सगळी भाजी काढून ठेवली आणि जाताना ट्रेमध्ये ही काढून घेतली. सगळ्यांना ही भाजी खूप आवडली आणि थोडी पण ही भाजी शिल्लक राहिलेली नाही. सगळ्यांनी एन्जॉय केली. धन्यवाद.